नमस्कार मित्रांनो, मी akshay jagtap आज आपल्यासाठी या ठिकाणी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र याविषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, यापूर्वी देखील मी आपल्याला आपले सरकार सेवा केंद्राविषयी बरेच अपडेट दिले होते, परंतु या ठिकाणी हे माझ्या मते लास्टचा अपडेट आपल्यासाठी असणार आहे, कारण की या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्राकडून आपल्याला एक नोटीस आलेली आहे, एक GR आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ठळकरित्या त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपले सरकार सेवा केंद्र हे फक्त ग्रामपंचायत ऑपरेटरसाठी आहे. मित्रांनो, यापूर्वी मी आपल्याला सांगितलं होतं की आपले सरकार सेवा केंद्र हे सर्व csc चालकांना या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे, परंतु या ठिकाणी एक जे नवीन अपडेट आलं आहे त्या अपडेटनुसार हे पोर्टल जे आहे ते फक्त ग्रामपंचायत ऑपरेटरसाठीच प्रोव्हाइड केलं जाणार आहे. कारण की या ठिकाणी काय आहे की मी बऱ्याच यापूर्वी आपण व्हिडिओ पाहिले होते, त्यामध्ये मी बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की मिळणार आहे, परंतु आज जे लास्टचा जो GR आलेला आहे किंवा ही जी डिटेल आहे ही कन्फर्म आहे की फक्त ग्रामपंचायत ऑपरेटरसाठीच आपले सरकार सेवा केंद्र हे पोर्टल प्रोव्हाइड केलं जाणार आहे, म्हणजेच mahaonline पोर्टल या ठिकाणी त्यांना प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर आपले बरेच प्रश्न असतील की सर कशामुळे अशा रीतीने हे यांनी केलं असेल, तर या ठिकाणी मी एकच सांगू शकतो, कारण की या ठिकाणी काय आहे की या ठिकाणी यांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे यामध्ये GR मध्ये यांनी दिलेलं आहे, आपण या ठिकाणी वाचू शकता. ग्रामीण भागासाठी प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात एक आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल, मात्र 5000 पेक्षा अधिक लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार असलेल्या ग्रामपंचायतीत किमान 2 केंद्र स्थापन करण्यात येतील. त्याचबरोबर शहरी भागासाठी या ठिकाणी त्यांनी सांगितलंय प्रत्येक 5000 लोकसंख्येमागे एक आपले सरकार सेवा केंद्र आणि प्रत्येक नगर परिषद 10,000 लोकसंख्येमागे एक केंद्र. तर ही जी प्रोसेस आहे याच रीतीने संपूर्ण कार्य या ठिकाणी केलं जाणार आहे. कारण की या ठिकाणी आपण जर पाहाल तर जर का आपल्या गावामध्ये 2000 जर लोकसंख्या असेल तर जे csc spv जे आहेत म्हणजे csc vle जे आहेत ते जवळपास बरेच csc vle असू शकतात. तर एका गावामध्ये जर का 10 csc vle असतील किंवा 4 असतील किंवा 5 असतील तर 5 ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र चालवणं किंवा 5 जणाला याची परवानगी देणं हे बरोबर नाही असं त्यांच्या मते आहे. त्यामुळे त्यांनी काय केलंय या ठिकाणी ग्रामपंचायत ऑपरेटर जे आहेत त्यांनाच फक्त आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आपण जे बाकीचे अदर जे csc vle असतील, जे की नेट कॅफे चालत असतील किंवा त्या ठिकाणी csc centre त्यांनी खोललं असेल तर त्यांच्यासाठी नाहीये. तर आपल्याला काय करायचंय, आपले जे डिस्ट्रिक्ट मॅनेजर असतील किंवा आपले जे जिल्हाधिकारी असतील त्या ठिकाणी त्यांचं जे ऑफिस असेल त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक डिस्ट्रिक्टनुसार जे व्हॅकन्सी आहेत ते या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. ते व्हॅकन्सी आपल्याला पाहायचे आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या कोणत्या ग्रामपंचायत ऑपरेटर ठिकाणी जागा रिकामी असेल त्या ठिकाणी आपण form टाकू शकता व चांगल्या रीतीने त्या ठिकाणी काम करू शकता. तर हीच एक फक्त संधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध केली की ज्या ठिकाणी जागा सध्या शिल्लक असेल ग्रामपंचायत ऑपरेटरची त्याच ठिकाणी आपण form टाकू शकता. बाकी आपल्याला आपले सरकार केंद्र हे जे पोर्टल आहे हे मिळेल याची अपेक्षा आपण धरू नका, कारण की यापूर्वी माझ्याकडनं काही चुका झाल्यात, मी आपल्याला सांगितलं की नक्की आपल्याला मिळणार आहे, परंतु या ठिकाणी हे जे नवीन update जे आलेलं आहे यामध्ये आपल्याला त्यांनी सांगितलंय की फक्त ग्रामपंचायत ऑपरेटरसाठीच हे पोर्टल या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी सांगायची होती, कारण की हे जे नवीन जे update आहे त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की फक्त ऑपरेटरच या ठिकाणी कार्यरत राहू शकतात, म्हणजेच काम करू शकतात. बाकी अदर जे csc vle ते हे पोर्टल या ठिकाणी उपलब्ध होणार नाहीये. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी सांगायची होती. बऱ्याच जणांना शंका असतील, जे काय आपले प्रश्न असतील मला खाली कमेंट करा, नक्कीच मी आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तर देईल. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी या ठिकाणी घेऊन येत आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.